अरे नाहीच्या अधिकाराचं करायचं काय? अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
रस्ता बंद करा, रस्ता.
अरे या आरक्षण सरकारचं करायचं काय? अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
नाही प्रशासन राजीनामा द्या.
भ्रष्ट मंत्र्यांचा.
निष्पाप बळी घेणाऱ्या सरकारचा.
निष्पाप बळी घेणाऱ्या अधिकाऱ्यांचा, अरे निष्पाप बळी घेणाऱ्या प्रशासनाचा. अरे जागे व्हा, जागे व्हा, अरे जागे व्हा, जागे व्हा.
नाही प्रशासन जागे व्हा.
राजीनामा द्या.
नाही अधिकारी राजीनामा द्या.
अरे या निष्पाप बळी घेणाऱ्या अधिकाऱ्यांचा.
बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हाय हाय. बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण.
टक्केवारी मंत्री.
निष्पाप जनतेचा बळी बंद करा, बंद करा.
निष्पाप जनतेचा बळी घेणारा प्रशासनाचा, निष्पाप बळी घेणारा प्रशासनाचा.
या जीव घेण्या सरकारचं करायचं काय? या जीव घेण्या सरकार.
टक्के घेणाऱ्या मंत्रीचा, अरे तीन टक्के घेणाऱ्या मंत्री, अरे दहा टक्के घेणाऱ्या मंत्रीचा.
पाच टक्के घेणाऱ्या मंत्र्यांचा. अरे पंधरा टक्के घेणाऱ्या मंत्र्यांचा.
काय सांगणार दादा, आज राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे, काय मागणी आहे?
या ठिकाणी आता जनतेचा सहनशीलतेचा अंत झालेला आहे. बांबोरी ते तरसोद फाटा इथपर्यंत या वर्ष सव्वा वर्षाच्या कालावधीत चारशेच्या पुढे बळी गेलेले आहेत. परवाची दुर्घटना, ज्या दोन महिला आमच्या या ठिकाणी दवाखान्यात नवीन बाळ झालं त्याला पाहायला जात होत्या, अक्षरशः या रस्त्याचा आणि खड्ड्याचा त्या बळी झालेल्या आहेत. चारशे ते साडेचारशे घटना झालेल्या आहेत. वेळोवेळी आंदोलन झाली, परंतु हे राष्ट्रीय महामार्गाचं सरकार नाहीच प्रशासन या ठिकाणी अजिबात जाग येत नाही आणि या जिल्ह्यातले तीनही मंत्री त्या ठिकाणी लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. भारतीय जनता पार्टीला प्रशासनावर दादागिरी करून आपल्या बगल बच्चांना पोसायला आणि विरोधकांना त्रास द्यायला वेळ आहे, पण या ठिकाणी आज खड्ड्यामध्ये जे बळी जात आहेत त्या बळींचं त्या ठिकाणी रोखण्याच्या संदर्भामध्ये कुठेही वेळ नाही. आणि म्हणून आज खुद्द यमराज प्रशासन जनतेच्या दारी, पण आता यमराज मात्र प्रशासनाच्या दारी येऊन थांबलेले आहेत. आणि म्हणून एक अनोखा आणि वेगळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आंदोलन या ठिकाणी यमराज प्रशासनाच्या दारी असं आंदोलन या ठिकाणी होत आहे.